Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीसोबत वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले, यातून पीडित मुलगी गरोदर राहिल्याने हा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी नराधमावर वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार जून दोन हजार तेवीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत कर्वेनगर येथील आरोपीच्या घरी घडला. याबाबत सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीने वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून साहिल भरत सावंत राहणार कर्वेनगर याच्यावर I P C तीनशे शहात्तर तीनशे शहात्तर ऑब्लिक दोन एनसह पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी एकाच परिसरात राहत असून ते एकमेकांच्या ओळखीचे आहेत. पीडित तरुणी आरोपीच्या घरी गेली असता आरोपीने तिचे तोंड दाबून तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर आरोपीने मुलीसोबत वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले, तसेच याबाबत कोणाला सांगितले तर जीवे मारून टाकण्याची धमकी दिली. दरम्यान पीडित मुलगी गरोदर राहिल्याने हा प्रकार उघडकीस आला. पीडित मुलीच्या घरच्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपी विरोधात फिर्याद दिली. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक जाधव करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.